नमस्कार मित्र हो, मी कवयित्री आणि लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण मी स्वतः लिहिलेली एक कविता, त्या कवितेमधील चार ओळी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. कवितेचं नावही तुम्हाला मी सांगणार आहे, परंतु ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझी कविता आवडलेस लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच मित्र हो, शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयांवरील व्हिडिओ, कविता आपणास सर्वप्रथम मिळून जातील. चला तर मग मी लिहिलेली एक सुंदर अशी रचना, कविता, कवितेतील चार ओळी आपण आता ऐकूया. कवितेचं नाव आहे गणित. कवितेचं नाव आहे गणित. गणित म्हणजे आपल्या आयुष्यामधील जो आपल्याला लागणारा पैसा आहे किंवा एखादी कोणतीही गोष्ट आहे की आपण ती मिळवायला जातो आणि तर ती मिळाल्यावर किंवा नाही मिळाली तर आयुष्यामध्ये त्याची अवस्था काय होते, म्हणजेच पैसे मिळाल्यावर, पैसे नाही मिळाल्यावर आपली अवस्था काय होते, किंवा आपण पैसे मिळवत असताना कधीकधी आपल्याला फायदा होतो तर कधी तोटा होतो. परंतु हे पैशाचं गणित आयुष्यभर संपत नाही. पैसा जगण्याचं एक साधन आहे, पैसा म्हणजे जीवन नाही. सर्वांना माहीत आहे की पैसा म्हणजे जीवन नाही, परंतु पैशांशिवाय कोणतीच गोष्ट आपल्याला जीवनात मिळवता येत नाही किंवा मिळत नाही. एक उदाहरण सांगते. परवा एका व्यक्तीचा मला दिवाळीत कॉल आला होता.
मला म्हटले, मॅडम दिवाळी कशी झाली? मी म्हटलं, एकदम छान झाली. त्यांना मी विचारलं की तुमची दिवाळी कशी गेली? ते म्हटले, खूप छान गेली, परंतु मॅडम गेल्या वर्षी दिवाळी माझी चांगली गेली नव्हती. मी म्हटलं, का बरं असं? तर खरंच कारण आहे मित्रांनो की आयुष्यात पैसा किती महत्त्वाचा असतो, जरी पैसा म्हणजे जीवन नसलं तरी. तर त्या व्यक्तीनं मला सांगितलं की मॅडम गेल्या वर्षी माझी काही कारणास्तव नोकरी गेली होती. आम्हाला काही शेती वगैरे असं काही नाही, आम्ही शहरात राहणारी माणसे, तर सर्व उदरनिर्वाह हा नोकरीच्या जीवावर आहे. नोकरी ही सरकारी नाही, मिळेल तिथं नोकरी करायची आणि पोट भरायचे. तर गेल्या वर्षी त्यांना काही पैसे पाहिजे असे त्यांच्याजवळ दिवाळी साजरी करायला नव्हते, त्यामुळे त्यांची बायको मुलं दुःखी झाली, त्यांना काय पाहिजे ते त्यांना घेता आलं नाही. म्हणून म्हटले मॅडम की मला त्यामुळं खूप दुःख झालं की आम्ही गेल्या वर्षी दिवाळी साजरी करू शकलो नाही, परंतु यावर्षी तसं नाही. यावर्षी मला माझा पगारही झाला आणि मुलांच्या गरजा, बायकोची इच्छा, जे काही लागणार आहे ते मी पूर्ण करू शकलो. आणि म्हणूनच लक्षात आलं आणि येण्या अगोदर आपल्यालाही माहीत आहे की पैसे हे कमवावे लागतात, पैसे. आणि तुम्हाला एवढंही माहिती आहे की आपल्या मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला पैसे हे अगदी स्मशानभूमीत जातानासुद्धा बऱ्याच गोष्टी घ्याव्या लागतात, तेव्हा पैसाच लागतो. आणि जन्मल्यापासूनसुद्धा प्रत्येक गोष्टींची गरज, अगदी आजकाल तर गरोदर स्त्रिया राहिल्यावर अगदी मुलांना पोटात औषध पुरवलं जातं. स्त्री चांगली राहण्यासाठी तिलाही गरोदर राहिल्यावर औषधं पुरवावी लागतात. तर असं जन्मापासून मृत्यूपर्यंत माणसाला पैशांची गरज असते. पैसा हा लागतोच, मग तो कमवावा लागतो आणि शेवटपर्यंत आपल्याजवळ असावा लागतो. आपल्याजवळ पैसे असतील तर आपल्याजवळ माणसंसुद्धा टिकून राहतात, पैसे नसतील तर या जगात कोणी कोणाला विचारत नाही. म्हणून पैसा हा लागतोच. अशाच अनुषंगाची माझी एक कविता आहे, गणित. तर ही कविता, त्यामधील मी चारच ओळी आपणाला ऐकवणार आहे. तर त्या ओळी अशा आहेत की करायला जातो गुणाकार, करायला जातो गुणाकार, पण अंक मारतो भागिले. करायला जातो गुणाकार, पण अंक मारतो भागिले.
असे कित्येक झाले भागाकार, असे कित्येक झाले भागाकार, पण हवा असतो गुणिले, पण हवा असतो गुणिले. आता तुमचा तुम्हीच याच्यातून तुम्हाला काय अर्थ मिळाला, बोध मिळाला, तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा आणि कविता कशी वाटली तेही मला जरूर सांगा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कविता, गाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या चॅनेलला जोडून राहा आणि नवनवीन विषयांचा, नवनवीन कवितांचा, नवनवीन गाण्यांचा आनंद घ्यायला तत्पर राहा. आणि मीही तुमच्यासाठी सतत तत्पर आहे, याबद्दल काही शंका नाही. अनेकजण सांगत आहेत की मॅडम तुम्ही हे गाणं म्हणा, ते म्हणा. मला ज्या ज्या वेळेस शक्य होईल, वेळ मिळेल तसं तसं नक्कीच मी तुमच्यासाठी उपलब्ध असेल. परंतु त्याचसाठी आपण माझ्या चॅनलला जोडून राहा. कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वाटलीच एखादी गोष्ट माझ्याबद्दलची चांगली, एखादी कविता, तर शेअर करायलाही नक्कीच विसरू नका. तर चला तर मग अशाच नवनवीन कविता मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. पुढील कवितेसाठी जोडून राहा. धन्यवाद.